नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, हवामानाबाबतची अत्यंत महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंधरा फेब्रुवारीचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, दिनांक पंधरा फेब्रुवारीला महाराष्ट्रातील पूर्व पूर्व विदर्भातील कन्हान, रामटेक, काटोल, नरखेड, भंडारा, तुमसर, गोंदिया या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अचलपूर, अमरावती, आर्वी, मोझरी, वरुड, पुलगाव, वर्धा या भागात हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. तसेच अकोला, खामगाव, वाशिम, कारंजा, पुसद या भागात दुपारनंतर अत्यंत तुरळक स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील उर्वरित भागात पावसाची कुठेही शक्यता नाही. तसेच दिनांक पंधरा फेब्रुवारीला महाराष्ट्राव्यतिरिक्त कावर्धा, रायपूर, कानकर, बालानगीर, कोरबा, संबलपूर, रूरकेला, अंबिकापूर, रांची, कामाख्यानगर, भुवनेश्वर, जमशेदपूर, खरगपूर, कोलकाता या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.